असं म्हणाल तर रंगभूमी हे माझं पॅशन आहे. मला पैसे कमवायचे असेल तर मी सिनेमा करतो, पण रंगभूमी ही माझी शाळा आहे. रंगभूमी ही माझी शिक्षिका आहे. इथे ह्या रंगभूमीवर मला शिकायला मिळतं. जर नवीन काय करायचं शिकायचं असेल तर मला रंगभूमी शिकवते. मी अजूनही रंगभूमी ही पैशासाठी करत नाही. ह्या मला काही रंगभूमीकडून मिळतं म्हणून मी विद्यार्थी म्हणून मी रंगभूमी करतोय आणि रंगभूमी ही मी करतच राहणार.
रंगभूमीवरचा सर्वात एनर्जेटिक अभिनेता म्हणून ओळखलं जातं, तर ही एनर्जीचं गुपित काय आहे?
एनर्जीचं असं काय गुपित नसतं. तुम्ही जेव्हा मनापासून काम करता त्या आणि किंवा त्या पात्रात जाता आणि त्या प्रवाहात जाता तेव्हा जे एक प्रकारची ऊर्जा लागते ती ऊर्जा देण्याचा मी प्रयत्न करतो. आणि प्रत्येक पात्राची एक स्वतःचा असा एक वेग असतो, स्वतःचा असं एक त्याचे हालचाली असतात, त्या पूर्ण करण्याचा प्रयत्न करत असतो. आणि त्याच्यात जर कदाचित एनर्जी लागत असेल तर मग ते चांगलंच आहे ना. त्या पात्राकरता चांगलं आहे, लोकांकरता चांगलं आहे, माझ्याकरता चांगलं आहे.
त्यानंतर ऑल the best आणि आता हे सर्किट हाऊस, तर हा मोठा एवढा प्रवास करताना रंगभूमी कशी कशी बदलत गेली?
रंगभूमीच नाही, मी म्हणतो सगळंच बदलत गेलं. म्हणजे चित्रपटसृष्टी ही बदलत बदलत गेली, रंगभूमी आणि काळानुरूप ती बदलत गेलेली आणि हा बदल चांगलाच आहे. म्हणजे पूर्वी सिनेमा कॅमेऱ्यात फिल्म्स असायच्या, आता चीप असतात, त्या फिल्म्स वगैरे गेल्या. आता CG आणि इक्विपमेंटच्या इतके प्रकार झालेले आहेत. त्यामुळे पूर्वी ज्या घटना चित्रित करण्यासाठी 4-4 5-5 दिवस लागायचे ते आता 5 मिनिटात त्या स्क्रीनवर करतात. त्यामुळे हे बदल होत घेतात, त्यामुळे मेहनत कमी होते, चांगले काहीतरी घडतं, चांगलं काहीतरी प्रदर्शित होतं. त्यामुळे हे बदल होणं आवश्यक आहे आणि बदल हे चांगल्यासाठीच होत असतात आणि ते तुमच्या चित्रपटाला, तुमच्या नाट्यसृष्टीला हे अत्यंत पूरक असतात. त्यामुळे अजून तुम्ही काहीतरी नवीन करता, कारण हे नवीन नवीन ज्या गोष्टी येत आहेत, नवीन नवीन तुमच्या टेक्निक्स येत आहेत, नवीन मुलं येत आहेत, त्यांच्या नवीन आयडियाज असतात, तर ते काहीतरी नवीन मांडण्याचा प्रयत्न करतात. जुनं झालेलं आहे तेच परत मांडलं तर लोकांना ते आवडणार नाही. काहीतरी नवीन बघायचा लोक प्रयत्न करतात आणि हे जर नवीन येत असेल तर त्याप्रमाणे आपण तो बदल स्वीकारला पाहिजे. आणि माझ्या मते काळानुरूप तुम्ही चाललात तरच तुम्हाला एक्सेप्ट करतात, नाहीतर लोक तुम्ही तिथेच थांबलात तर लोक तुम्हाला विसरतात, पाठी सोडतात, नवीन ह्याच्या मागे जातात. त्यामुळे नवीन करणं आणि नवीन हे चांगलं असतं असं माझं म्हणणं आहे. आणि नवीन करणं हे चांगलं असतं आणि तेही आपण करावं.
तर नवीन जे काही येत असेल तर त्याचं स्वागत करायलाच हवं आपण सगळ्यांनी.
संजय दादा, तुम्ही नव्या उत्साहाने पुन्हा सर्किट सुरू केले आणि आता 300व्या टप्प्यावर तुम्ही पोहोचता, त्याबद्दल काय सांगाल?
300 आता होतो. आता हे कधी येणार माहिती नाही, पण आता उद्याच आम्ही 300वा करतोय. मुळात हे नाटक फार चांगलं चाललं होतं, पण मध्ये कोविड हा सगळ्यांच्याच आयुष्यात आल्यामुळे सगळंच बंद पडलं होतं. पण बंद झाल्यानंतर हे पुन्हा सुरू करायचं, लोक खूप आग्रह करत होते की हे नाटक का तुम्ही करत नाही. तर बऱ्याच मग चर्चा झाल्यानंतर याच्यात काही बदल करावे लागले, काही नवीन कलाकार घ्यावे लागले, कारण तेव्हाचे कलाकार आणि आत्ताचे काही काही जुजबीच कलाकार आम्ही, म्हणजे गणेश आणि यांच्यासारखे मुलींसारखे आम्ही नवीन घेतलेले आहे, पण बाकीची तीच टीम ठेवली आहे. आणि लोकांच्या आग्रहामुळे म्हटलं मग आपण करूया. आणि आज जेव्हा आता हा आमचा 8वा की 9वा प्रयोग आहे आता ओपन होऊन, तर जो उत्साह, जो प्रोत्साहन मिळतं आणि जो त्यांचा रसिकांची जी दाद मिळते त्याच्यावरून कळतं की अजूनही लोकांना आवडतंय. आणि ह्याच्यात अजून एक नवीन गोष्ट झाली, हे म्हणजे जरा पॉलिटिकल म्हणजे राजकारणावर जरा बोट ठेवणारं नाटक आहे. त्यामुळे आत्ताचं जे प्रकार बाहेर चालले, राजकारण जे चाललेलं आहे, त्याचा एक वेगळा फायदा आमच्या नाटकाला होतोय. एक वेगवेगळे सिच्युएशन आमच्याच नाटकात तयार होऊन त्यालाच वेगवेगळे लाफ्टर्स येतात. त्यामुळे त्याच नाटकाला अजून वेगळ्या प्रकारचे कसे लाफ्टर्स येतात हे आम्हाला आता शिकायला मिळत आहे. कारण ते बाहेर राजकीय परिस्थिती बदलल्यामुळे आपल्यावर कसे परिणाम होतात हे नाटका थ्रू आम्हाला कळतं. त्यामुळे चांगले काही विनोद हा पंचेस मिळालेले आहेत आणि ते लोकांना खूप आवडतात. तर लोक एन्जॉय करतात हे नाटक थोडक्यात.
संजय सर, चित्रपट की रंगभूमी, तुम्हाला कुठे आवडतं काम करायला जास्त?
असं म्हणाल तर रंगभूमी हे माझं पॅशन आहे. मला पैसे कमवायचे असेल तर मी सिनेमा करतो, पण रंगभूमी ही माझी शाळा आहे. ही माझी रंगभूमी ही माझी शिक्षिका आहे. इथे ह्या रंगभूमीवर मला शिकायला मिळतं. जर नवीन काय करायचं शिकायचं असेल तर मला रंगभूमी शिकवते. मी अजूनही रंगभूमी ही पैशासाठी करत नाही. ह्या मला काही रंगभूमीकडून मिळतं म्हणून मी विद्यार्थी म्हणून मी रंगभूमी करतोय आणि रंगभूमी ही मी करतच राहणार. आता हे म्हणजे माझं हे 28वां नाटक आहे, म्हणजे त्याच्यावरून कळत असेल कधी मी रंगभूमी सोडणार नाही. मी दरवर्षी एक नवीन नाटक करतो. मध्ये फक्त हा 3 वर्षाचा गॅप आला कोविडमुळे, नाहीतर दरवर्षी मी एक नाटक आवर्जून करतो. किती सिनेमे करत असलो, काही असलं तरी मी रंगभूमी सोडणार नाही. कारण जसं मी सांगितल्याप्रमाणे की रंगभूमी तुम्हाला नवीन नवीन काय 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 शिकवत असते आणि मला शिकायला आवडतं थोडक्यात.
सर, तुम्ही गंभीर भूमिकाही खूप छान पद्धतीने वठवलेली आहे, जसं अधांतर आहे किंवा खेळीमेळी आहे. तर गंभीर भूमिका आणि विनोदी भूमिका यांचा तयारी करताना याच्यात काय तुम्हाला फरक जाणवतो किंवा काय तयारी असते?
एक कलाकार म्हणून मला विचाराल तर कलाकारांना दोन्ही सगळं तुम्हाला एक अभिनय म्हणजे एक विनोदी अभिनय वेगळा असतो आणि एक गंभीर अभिनय वेगळा असतो असं नाही. याच्यात पण शब्द असतात, फक्त शब्दांची फेक कशी करावी, हालचाल कशा करावी, याचे वेगवेगळे प्रकार आहेत. त्यामुळे मला दोन्ही भूमिका करायला आवडतात आणि दोन्ही मुळात कलाकाराने सगळं करायला हवं या मताचा आहे, तरच तो कलाकार म्हणतो. म्हणून कधी शिक्का बसला नाही माझ्यावर की हा विनोदी कलाकार आहे किंवा हा गंभीर याचा कलाकार आहे. आणि मी ते आवर्जून करत आलो. ऑल the best, आम्ही जगतो बेफाम, त्याच्यानंतर अधांतर केलं, मग अजून दोन रंग्या रंगीला रे, आमच्यासारखे आम्ही, त्याच्यानंतर मग अशी पाखरे येते केलं, मग खेळी मेळी केलं, दोन कॉमेडी विनोदी भूमिका करून मग खेळी मेळी सारखं सिरियस नाटक. असं मी दोन ह्याच्यानंतर मुद्दाम मग तीन पायांची शर्यत केलं. असं मी मुद्दाम ते चेंज करत असतो, कारण ते माझ्याच मलाच आपण म्हणतो ना फाईल करणं, तासणं, ते मला मिळतं हे करायला आणि त्याच्यात गंमत पण येते. नाहीतर तो तेच तीच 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 भूमिका करून करून कलाकार पण दमतो किंवा ते मोनोटोनी होते, मग लोकांनाही आवडत नाही. मग ते म्हणतात अरे हे तेच तेच करतो, आता कंटाळा आला त्याचा, बस झालं. तर आपणच ती लोकांसाठी आपणच करायला हवं की आपण तेच तेच न करता जरा वेगळं करून परत वेगळं करून परत वेगळं करून करण्याचा प्रयत्न करावा. लोकांना वेगळं वाटते की नाही माहिती नाही, पण आपण तरी प्रयत्न करावा निदान.
सर,
आणि विजय केंकरे सरांकडनं तेव्हा तुम्हाला दिग्दर्शनात काय शिकायला मिळालं आणि आताच्या वेळी?
दिग्दर्शनात मला मी अभिनयातलं विजय केंकरेंकडून खूप तुम्हाला खूपच शिकायला इतके ते मोठे ज्येष्ठ दिग्दर्शक आहेत, त्यांनी इतक्या प्रकारची नाटकं केलेली आहेत. तर तेव्हा ते जे काही सांगतात ते ऐकून ऐकूनच आपल्याला खूप शिक्षण मिळतं. आता तुम्ही कशा प्रकारचे विद्यार्थी आहेत हे तुमच्यावर अवलंबून आहे. तुम्ही नुसतेच ते काय सांगतात ते करणं आणि ते काय सांगतात त्याच्यावर विचार करून करणं याच्यातला एक फरक आहे आणि तो तुम्ही तुमच्या कुवतीप्रमाणे करू शकता ते.
सर, जसं तुम्ही म्हणालात की कोविडच्या आधी सुद्धा हे नाटक चालू होतं, त्यावेळी प्रेक्षकांचा तुफान प्रतिसाद होता, सगळ्यांना माहितीच आहे, बऱ्याच जणांनी हे नाटक बघितलं, हाऊसफुलचे पाट्या लागलेल्या आहेत. आता त्यानंतर परत हे नाटक चालू झालं, प्रेक्षकांचा प्रतिसाद कसा आहे आता? काही
आता तुम्हाला दिसला असेल ना खाली की काय लोक गर्दी करतायत. आता पुन्हा लोकांच्या काय होतं, नाटक केव्हा चालतं की लोक सांगतात अरे हा हे नाटक बघा. आता हा आठवा सातवा की आठवा प्रयोग आहे, आता वाढली गर्दी, 50% जास्त प्रेक्षक यायला लागले. अजून 7-8 प्रयोगांनी ते अजून 75 असो, म्हणजे प्रतिसाद वाढत चाललेला आहे. तर बरं वाटतं एक आपण काहीतरी मेहनत करतो आणि त्याला काही चांगलं लोकांना आवडतं हे बघून बरं वाटतं.
सर,
एखाद्या नाट्यगृहावरती बहिष्कार आणणं हा कोणासाठी जास्त घातक आहे? निर्मात्यांसाठी, कलाकारांसाठी, नाट्यगृहासाठी?
कुठल्या कारणासाठी बहिष्कार घातला जातो ते आधी त्याचं कारण काय ते आधी पाहावं. जर काही सोयी नसतील प्रेक्षकांसाठी किंवा कलाकारांसाठी, साधं उदाहरण घेऊया की शौचालय जर नसतील तर बहिष्कार करणं बरोबर आहे. 3 तास प्रेक्षक कसे नुसते असे बसून राहतील? काय कारणासाठी तुम्ही बहिष्कार घालताय,
शिवाजी मंदिरवरती जो बहिष्कार आणला गेला त्याच्याविषयी.
कशासाठी मला माहिती नाही, कारण मी फार पॉलिटिक्समध्ये नसतो, मी माझ्या ह्याच्यात असतो, त्यामुळे काय आहे ते मला माहिती नाही. ते जेव्हा कळेल तेव्हा मग मी त्याच्यावर माझं मत व्यक्त करेन.
शिवाजी मंदिरचे ट्रस्टी म्हणतात की बाहेर तारखा विकल्या जातात परस्पर आणि बदलल्याही जातात, ते संस्थेने आणि निर्मात्याने करू नये असं त्यांचं म्हणणं आहे. म्हणून बहिष्कार निर्मात्याने घातला शिवाजी नाट्य मंदिर. तर याबद्दल काय
नाही, मी काय बोलणार, ते त्यांनी कोर्टात जातील, हे म्हणतील की आम्ही नाही विकत, ते म्हणतात विकतात, मग ते प्रूव्ह करतील आणि जर चुकीचं असेल तर त्यांना शिक्षा होईल.
तर तसं त्यांच्याकडे प्रूफ आहे ना, त्यांनी पत्रकार परिषद पण घेतली होती
मग ते जाऊ दे की मग कोर्टात जाऊ दे. कोर्टातलं हे प्रकरण आहे, हे माझ्याकडचं प्रकरण नाही आहे आणि मी त्याच्यावर काही भाष्य करणार एवढा काही मोठा नट नाही. मी आता साधा साधा नट आहे.
ना, तर त्यांनी विषय छेडला म्हणून तुम्हाला
मला त्यातलं फार माहिती, मी मगाशीच म्हणालो की मला ते राजकारणातलं नाही कळत.
बरोबर.
मी माझ्या माझ्या कोशात जगणारा कलाकार आहे.
सर, गणेश पंडित सर, तुम्ही आणि अंकुर यांची केमिस्ट्री या नाटकामध्ये कशी आहे आणि को आर्टिस्टनी कसा सपोर्ट केला?
अत्यंत चांगला. म्हणजे अंकुर आणि मी तर आधीपासून आम्ही होतो सुरुवातीपासून. आता गणेश ऍड झाला, आता गणेशची स्टाईल वेगळी आहे, त्यामुळे त्याच्याबरोबरचे जे काही सीन्स आहेत ते आता पूर्वीप्रमाणे होत नाहीत, पण वेगळ्या प्रकारे होतात. त्याला एक वेगळा आवाम मिळतो, एक वेगळं डायमेन्शन मिळतं आणि त्याला पण गंमत येते. त्याची त्याची स्वतःची एक स्टाईल आहे आणि त्या स्टाईलमध्ये तुम्ही गिव्ह अँड टेक करता तेव्हा ते अजून वेगळ्या प्रकारचं ते नाटक खुलतं आणि ते नाटक ह्या नाटकात अत्यंत चांगलं जमलेलं आहे आणि त्याचा फायदा नाटकाला होतोय, काहीतरी वेगळं मिळतंय, फार चांगली केमिस्ट्री होते.
सर, जेव्हा आपण एखादं नवीन नाटक करतो, दिग्दर्शक आपल्याकडून सगळं करूनच घेतो, पण एक कलाकार म्हणून आपणही आपला आपला असा अभ्यास करतो. सुरुवातीला सगळेच करतात, पण आताही नवीन नाटक म्हटल्यावर दडपण येतं मनावरती की आता नवीन काहीतरी करायचं आहे.
हो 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 नक्कीच येतं. म्हणजे हे जेव्हा पहिला प्रयोग असतो तेव्हा जसं सगळ्यांच्या पोटात फुलपाखरू उडतं किंवा गडबड सुरू होते तसं अजूनही होतं. फक्त आता तुम्हाला काय अनुभव आल्यामुळे आहे ना की तुम्ही ते दाखवत नाही, एवढंच आहे फरक. ते जे सगळं सुरुवातीला पहिल्या प्रयोगा म्हणजे पहिल्या नाटकाला जे माझ्या बरोबर होत होतं ते आजही होत आहे. आजही तशीच माझ्या मनात चिडचिड होते, हे आपल्याला जमत नाही, हे जमतं, हे का जमत नाही, आजही तसं होतं. फक्त पूर्वी पटकन रिॲक्ट व्हायचो, आता अनुभव आल्यामुळे रिॲक्ट न होता त्याच्यावर अजून सखोल विचार करतो, हाच फरक आलेला आहे.
सर, नुकताच जागतिक रंगभूमी दिन पार पडला, तर रंगभूमीने तुम्हाला काय दिलं किंवा तुमच्या आयुष्यात काय बदल झाला?
हा जो जे काही आहे मी तर रंगभूमीमुळेच आहे. रंगभूमीमुळेच मला ओळखलं जातं, नाहीतर मी दुसरं काहीच करू शकलो नसतो. माझ्याकडे काहीच दुसऱ्या कला नाही, मी काय फार हुशारही नाही, मी काही झालो असतो खेळाडू झालो असतो कदाचित, पण आज जो काही आहे तो रंगभूमीमुळे आहे आणि प्रेक्षकांमुळे आहे. जर रंगभूमी नसती, प्रेक्षक नसते, तर मी आज जो काही संजय नार्वेकर तुमच्या समोर उभा आहे तो उभा राहिलो नसतो. त्यामुळे सर्वस्व हे रंगभूमीच आहे.
सर, नवीन कलाकार ह्या क्षेत्रात येऊ पाहत आहेत, त्यांच्यासाठी काही तुम्ही सूचना द्याल?
अरे नवीन कलाकार इतके हुशार आहेत, त्यांच्याकडून आपण सूचना घ्यायला हव्यात, कारण ते प्रचंड हुशार. नवीन ही मुलं आहे ना, नवीन ही पिढी आहे ना, ही अत्यंत हुशार पिढी आहे. उलट मला असं वाटतं त्यांचे काही काही विचार मला शिकायला लागतात. मला म्हणजे मलाही कळत नाही हे अशा प्रकारचे विचार करतात. ते विचार आता आपले कसे विचार जुने झालेले आहेत, जुने म्हणजे असं नाही म्हणत, पण ते आलेले आहेत, त्यांचे नवीन विचार आहेत, ते आपल्याला शिकायला पाहिजे. फक्त त्यांना कामाच्या बाबतीत एवढं बोलू शकतो की तुम्हाला पटकन फेम किंवा पैसा असा मिळणार नाही. काही काही गोष्टीत मिळतो, पण तो मिळतो आणि पटकन जातो, ते टिकून राहत नाही. जर तुम्ही मेहनत केली आणि तुमचा स्वतःवर जर विश्वास असेल की नाही मी हे करू शकतो, तर तुम्हाला यश नक्की मिळेल. जरा उशिरा मिळेल, कधी कोणाला लवकर मिळतं, कधी कोणाला उशिरा मिळतं, पण यश हे मिळतच. म्हणजे अशी एक गोल्डन चान्स म्हणजे सुवर्ण संधी प्रत्येकाला आयुष्यात येतेच, ती त्यांनी त्यांनी ओळखावी की ही माझी सुवर्ण संधी आहे आणि ती मी बरोबर ग्रॅब केली पाहिजे, त्याचा बरोबर उपयोग करून घेतला पाहिजे. फक्त तुम्ही धीर सोडू नका, स्वतःवर विश्वास ठेवा, कधी हार मानू नका.
तुमचं एकांकिका, नाटक, मालिका आणि चित्रपट असा प्रवास झालेला आहे.
नाही, माझा एकांकिका, नाटक, चित्रपट आणि मालिका असा प्रवास आहे.
तर याच्यात आता असं काही उलट पण होतंय की मालिका ते नंतर नाटक किंवा सिनेमाच्या नंतर नाटक, तर या प्रवासाबद्दल तुम्ही कसं बघता की आता थोडे वेगळे माध्यम?
नाही, मी जसं मगाशी म्हटलं ना, बदल ज्याप्रमाणे बदल होतात ते आपण एक्सेप्ट केले पाहिजेत. आता त्या प्रकारचा एक बदल आलेला आहे. पूर्वी कसं एकांकिकेतून बघायचं, अरे हा एक नट कॉलेजमधून बाहेर येतो, हा मग ते एक्सपेरिमेंटल किंवा राज्यनाट्य स्पर्धेत मग काम करायचे, मग तिथे हा चांगला नट आहे, मग ह्याला प्रोफेशनल नाटकात या, असा एक प्रवास होता. आता कसं, आता वेगवेगळे प्लॅटफॉर्म तयार झालेले आहेत, वेगवेगळे आता ग्रुप, वेगवेगळे ग्रुप फिल्म्स करतात मोबाईलवर आणि त्या OTT वर दाखवल्या जातात, त्याच्यातून कोणतरी चमकतं, मग त्यांना म्हणजे हे वेगळे बदल आलेले आहेत, त्याप्रमाणे जाणं हे साहजिकच आहे आणि त्याच्यात काही चुकीचं नाही आहे. फक्त मी जसं मगाशी म्हणालो की तुमचं नाणं खणखणीत पाहिजे, मग तुम्ही कसाही प्रवास करा, तुम्ही खणकाल.
सर, जसं आता OTT platform बद्दल म्हणालात, तसं मोबाईलमध्ये सगळंच मिळालेलं आहे तरुण पिढीला.
हो.
तर तरुण पिढी आता नाटकाकडे वळते का? काय सांगाल?
हो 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 तरुण पिढी उलट जास्त नाटकाकडे वळते. म्हणजे नो डाऊट OTTने बऱ्यापैकी व्यापून ठेवलेलं आहे, पण आजही मी बघतो आता वेगवेगळ्या इथे युनिव्हर्सिटीजमध्ये नाट्यशास्त्र विभाग सुरू झालेले आहेत, तिथून हजारो तरुण येतात आणि ते पहिलं नाटकच करायला येतात. किंवा कुठेही गेलं तरी आम्हाला नाटक बघायचा असा बोलणारा तरुण वर्ग आहे कॉलेजमधला, तो अजूनही आहे. त्यामुळे नाटक आता नाटकाला परंपरा कित्येक वर्षाची आहे, त्यामुळे नाटक हे कधी मरणार नाही, ते तसंच राहणार, त्याला काही फरक पडत नाही. सिनेमा किंवा सिरियल्सना जरा थोडाफार फरक पडतो, कधी वर खाली वर खाली होतं. नाटकाला कधीच काही फरक पडत नाही. नाटक ते तसंच राहतं आणि ते तसंच पुढे जात राहतं.
या नाटकाचं नाव सर्किट हाऊस आहे, तर या नाटकामध्ये अशा कोणकोणत्या वल्ली आहेत किंवा असं काय आहे की जे प्रेक्षकांना भावेल किंवा अजून प्रेक्षक त्यासाठी?
एक तर मुळात हे विनोदी नाटक आहे. सर्किट हाऊस म्हणजे गव्हर्नमेंटचं जे असतं, जिथे पॉलिटिशियन्स येतात किंवा राजकारणी लोक येतात आणि त्यांचे काही खलबत वगैरे असतात. तर अशाच एका समारंभासाठी एक मंत्री एका त्याच्या असिस्टंटला घेऊन जातो आणि त्याच्यानंतर जो काही समारंभाची वाट लागते, हा संपूर्ण राजकीय व्यंगांवर बोट ठेवत ठेवत, मर्मांवर बोट ठेवत ठेवत जाणारा एक एका पॉझिटिव्ह नोटकडे जाणारा असा हा प्रवास आहे. आणि ह्या प्रवासात लोक हसतात, लोक टाळ्या वाजवतात, लोकांना मजा येते, असं हे नाटक आहे.
अजून नवीन प्रेक्षकांनी हे नाटक पाहावं म्हणून काय आव्हान?
नवीन प्रेक्षकांना मी उलट जुन्या प्रेक्षकांना पण सांगतो त्यांनी पुन्हा येऊन पाहावं, कारण मी मगाशी सांगितल्याप्रमाणे आता गणेश आणि काही मंडळी नवीन आल्यामुळे याला एक नाटकाला अजून एक वेगळा वेग आणि वेगळा काय म्हणतात अँगल, एक दिशा मिळालेली आहे. त्याच्यानी अजून काही नवीन सिच्युएशन्स, विनोदी सिच्युएशन निघालेले आहेत. आणि 3 तास करमणूक म्हणून नवीन प्रेक्षकांनी यावं, हाच फक्त संदेश आहे याच्यात.
Thank you.